स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी काँग्रेसनं स्वबळाचे संकेत दिलेत. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी तसं वक्तव्य केलेलं आहे. त्यामुळं काँग्रेसच्या एकला चलोच्या भूमिकेनंतर आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आणि शिवसेना ठाकरे पक्षानं देखील आपली भूमिका मांडलेली आहे. पाहूयात.
पूर्ण महाराष्ट्र पातळीवर Mahavikas Aghadi म्हणून कोणतीही युती आघाडी होणार नाही.
जनतेने दिलेले मतदान यावर ते शंका घेतील तोपर्यंत त्यांना कुठलीही संधी महाराष्ट्रात नाही.
Mahavikas Aghadi म्हणून आघाडी म्हणून लढण्याचा निर्धार झाला तर आम्ही निश्चित त्या ठिकाणी ताकदीने लढू आणि जिंकू सुद्धा.
लोकसभेला किंवा विधानसभेला एकत्र गेलो तसं इथं सगळीकडेच जाऊ, काही ठिकाणी जाऊ शकतो, पण सगळीकडेच जाऊ असं आज सांगता येत नाही.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी काँग्रेसनं स्वबळाचे संकेत दिले. संपूर्ण राज्यभर Mahavikas Aghadi म्हणून एकत्र लढणं शक्य नाही, स्थानिक पातळीवरील काँग्रेस युनिट याबाबत निर्णय घेणार असं काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी म्हटलंय. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीला आम्ही Mahavikas Aghadi म्हणून सामोरे गेलो, मात्र आता युती आघाडीचा निर्णय स्थानिक पातळीवर होईल असं सपकाळ यांनी स्पष्ट केलंय. काँग्रेसनं स्वबळाची भाषा केल्यानंतर आता भाजपमधून सुद्धा त्यावर प्रतिक्रिया समोर येत आहेत. काँग्रेसची अवस्था अत्यंत बिकट असल्याचं मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलंय.
पूर्ण महाराष्ट्र पातळीवर Mahavikas Aghadi म्हणून कोणतीही युती आघाडी होणार नाही महाराष्ट्र पातळीवर. या संदर्भात आघाडी आणि युती करण्याचे अधिकार आम्ही स्थानिक आमच्या संघटनेला, स्थानिक जे युनिट आहे त्यांना या संदर्भातील आम्ही अधिकार दिलेले आहेत. कारण राज्यस्तरावर अशा पद्धतीने काही केल्यानंतर, कारण विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेसच, लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेसच थोड्या ज्या काही तडजोडी आहेत किंवा वाटाघाटी आहेत त्या वाटाघाटीमध्ये कुठेतरी उणिवा राहिल्या आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये उणिवा राहिल्या, अठ्ठेचाळीस मध्ये उणिवा राहिल्या. आता आम्ही सरसकट सगळं तिथेच करतो म्हटलं तर गोंधळ होऊन जाईल, त्या पातळीवर होणार नाही. आणि हा पूर्ण जो अधिकार आहे आम्ही स्थानिक युनिटला दिला आहे.
जोपर्यंत राहुल गांधी हे व्होट चोरीच्या नावानं खोटं बोलत राहतील आणि त्यांची पार्टी ही व्होट चोरीच्या नावानं जनतेमध्ये जाईल, जनतेने दिलेले मतदान यावर ते शंका घेतील तोपर्यंत त्यांना कुठलीही संधी महाराष्ट्रात नाही. त्यांना डेव्हलपमेंटच्या मुद्द्यावर चर्चा करावी लागेल, विकसित महाराष्ट्रावर चर्चा करावी लागेल, विकसित भारतावर चर्चा करावी लागेल, तेव्हा काही पार्टी टिकेल.
तर काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी सुद्धा सपकाळ यांच्या सुरात सूर मिसळलाय. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीबाबत आमचं uddhav thackeray आणि sharad pawar यांशी बोलणं झाल्याचं देखील वडेट्टीवार यांनी म्हटलंय.
आता प्रदेशाध्यक्षांनी भूमिका या संदर्भात केली आहे. आमची बैठक झाली, बैठकीमध्ये जे आमचं ठरलं आहे की ज्या ठिकाणी जिथे जिथे स्थानिक स्तरावर आवश्यकता असेल तिथे आघाडी करा. आणि त्या संदर्भात आमच्या उद्धवजींची बैठक झाली, पवारसाहेबांची बैठक झाली आणि या चर्चेमध्ये स्थानिक पातळीवरच्या सगळ्या नेत्यांनी तीनही पक्षाच्या एकत्र बसून चर्चा करावी असं ठरलं.
काँग्रेसच्या स्वबळाच्या भाषेचं राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्षानं देखील स्वागत केलं. युती किंवा आघाडीबाबतचा निर्णय हा काँग्रेसचा अंतर्गत प्रश्न असल्याचं राष्ट्रवादीनं म्हटलंय. मात्र त्याचवेळी वेळ पडलीच तर राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्षाची सुद्धा स्वबळाची तयारी असेल हे सांगायला सुद्धा प्रवक्ते प्रशांत जगताप विसरले नाहीत.
काँग्रेसचे नेते, राज्याचे अध्यक्ष म्हणून त्यांना ते बोलण्याचा निश्चित अधिकार आहे. आघाडी करायची किंवा नाही करायची हा शेवटी काँग्रेसचा अंतर्गत प्रश्न आहे. पण आमच्या पक्षाच्या पातळीवर आदरणीय पवारसाहेब असतील, आदरणीय सुप्रियाताई असतील, त्याचबरोबर प्रांताध्यक्ष माननीय शशिकांत शिंदे साहेब असतील, हे मुंबईत योग्य ते निर्णय नक्की घेतील. Mahavikas Aghadi म्हणून आघाडी म्हणून लढण्याचा निर्धार झाला तर आम्ही निश्चित त्या ठिकाणी ताकदीने लढू आणि जिंकू सुद्धा. आणि त्याही पलीकडे जाऊन स्वतंत्र पक्ष म्हणून किंवा स्वबळावर लढण्याची सुद्धा पुणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची, शरदचंद्रजी पवार पक्षाची पूर्ण तयारी आहे.
दरम्यान काही दिवसांपूर्वीच राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवारांनी सुद्धा याबाबत आपली भूमिका स्पष्ट केली होती. राज्यातल्या सर्वच जागांवर Mahavikas Aghadi म्हणून एकत्र लढणं शक्य नसल्याचं पवार यांनी म्हटलं होतं. त्यामुळे काही जागांवर स्थानिक परिस्थिती पाहून निर्णय घेतला जाईल हे स्पष्ट झालंय.
बसून याचा निर्णय घेऊ, पण तो निर्णय सगळीकडे सारखा असेल असं नाही. कारण नगरपालिका, महानगरपालिका प्रत्येकाचं स बलस्थान कुठं आहे हे बघून त्या संबंधीचे ते निकाल घेतात. तसं आम्ही लोकसभेला किंवा विधानसभेला एकत्र गेलो तसं इथं सगळीकडेच जाऊ, काही ठिकाणी जाऊ शकतो, पण सगळीकडेच जाऊ असं आज सांगता येत नाही.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीला Mahayuti एकत्र सामोरे जाणार असल्याचं मुख्यमंत्री फडणवीस यांनी याआधीच स्पष्ट केलंय. अर्थात सर्वच ठिकाणी युती शक्य नसल्याचं देखील त्यांनी सांगितलं होतं. त्याच धर्तीवर महाविकास आघाडीनं सुद्धा आपली भूमिका स्पष्ट केली आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीपेक्षा स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक पूर्णपणे वेगळी असते. त्यामुळे सर्वच ठिकाणी युती शक्य नसल्याचं Mahayuti सह महाविकास आघाडीचे देखील जवळपास एकमत झाल्याचं चित्र आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.